दरम्यान पाकिस्तानातील नाराज प्रांत बलुचिस्तानमध्ये वेगवान घडामोडी घडतायत. गेल्या अनेक दशकांपासून बलुचिस्तानला पाकिस्तानपासून स्वातंत्र्य हवंय आणि त्यांना त्यांचा वेगळा देश हवाय. भारतानं पाकिस्तानला धडा शिकवल्यापासून बलुचिस्तान लिबरेशन फ्रंटनं देखील त्यांच्या कारवाया अधिक तीव्र केल्या आहेत. मात्र त्याच्याशी भारताचा काहीही संबंध नाही असं मत निवृत्त लष्करी अधिकारी लेफ्टनंट General Dattatray Shekatkar यांनी व्यक्त केलंय.
आत्ता भारत आणि पाकिस्तानमध्ये उद्भवलेली परिस्थिती आणि त्याचवेळी पाकिस्तानमधल्या बलुचिस्तान प्रांतामध्ये उठावाने वेग घेणं, याकडे तुम्ही कसं पाहता?
सर्वप्रथम मी भारतीय नेतृत्व, आपले पंतप्रधान, संरक्षण मंत्री, परराष्ट्र मंत्री, गृहमंत्री, तर तिन्ही सेनाध्यक्ष, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ, ह्या सगळ्यांना धन्यवाद देतो, त्यांचं कौतुक करतो. मी स्वतः सैन्यामध्ये होत राहिलो आहे, दोन तिन्ही युद्धामध्ये मी भाग घेतलेला आहे की जी पण काही त्यांनी कारवाईची प्लॅनिंग केली आहे ते अत्यंत उत्कृष्ट प्रकारची आहे. आणि पाकिस्ताननी ह्या प्रकारच्या कारवाईची कल्पना पण केली नव्हती. जेव्हा त्यांनी आतंकवादी पाठवून पहलगाममध्ये आपले लोक मारले, हे त्यांना हे माहीत नाही नव्हतं की भारत जो आहे इतकी कठोर कारवाई आपल्या विरुद्ध करेल आहे. आपण पहा, मागच्या 3 दिवसामध्ये आपण कोणत्याही सिव्हिलियन एरियामध्ये आपण हल्ला केलेला नाही आहे. जितके पण हल्ल्याचं आपण उत्तर दिलं आहे हे सर्व सैन्य जे होते आहे. भारत पुढे तेच करेल जे पाकिस्तानला करण्यायोग्य आहे. त्याला आपल्याला असा धडा शिकावा लागेल आहे की ह्यानंतर पाकिस्तानची किंवा पाकिस्तानच्या शासकांची किंवा त्यांच्या सैन्याची हिंमत नाही झाली पाहिजे भारतावर ते बोट टेकवायची.
कॅमेरामन राजेश बिडकर सह मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.